नमस्कार, Aarus cooking मध्ये याआधी आपण shevga फ्राय पाहिलेला आहे, तर आज आपण shevgyacha rass पाहूया. छान असा झणझणीत रस्सा हा बनतो. यासाठी इथे मी shevga घेतलेला आहे. आता हा shevga कट करून घेऊया आणि कट करतानाच त्याची जर साली निघत असतील तर ती सालही काढून घेऊया. हे पहा, नाहीतर या पद्धतीने असं चाकूने आपण हे सगळं साल काढून घेणार आहोत. याच्या ज्या शिरा निघतात त्या आपण काढून घेणार आहोत. या साली काढल्या म्हणजे मग shevga पटकन शिजतो. शेवग्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता याला लागणारं वाटण काढून घेऊया. त्यासाठी इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, कोथिंबीर घेतलेली, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि एक मोठ्या साईजचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे कट केलेलं सुकं खोबरं अर्धी वाटी आहे. आता इथे मी एक छोटा चमचा तेल घातलेला आहे. त्यावरती लगेचच आपण खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरं अगदी मस्त असं खमंग भाजून घ्यायचंय लालसर रंगावरती. हे पहा, खोबरं छान भाजून झालेलं आहे. त्याचं सगळं तेल निथळून आपण हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता लगेचच यामध्ये आपण घालणार आहोत कट करून घेतलेला कांदा, आलं आणि लसूण. आता हे सगळं सुद्धा छान भाजून घ्यायचंय. कांदा पूर्ण गोल्डन रंगावरती आपण भाजून घेणार आहोत. कांदा लसूण भाजून झालं की आता यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर. ही कोथिंबीर सुद्धा 1 मिनिट भरासाठी यावरती भाजून घेऊया. हे सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून थोडे थंड करून घेऊया. भाजलेले सगळे जिन्नस थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे जिन्नस घ्यायचे आणि आता याचबरोबर मी एक छोटा टोमॅटो सुद्धा कट करून घातलेला आहे. आणि आता हे सगळं छान असं बारीक वाटून घ्यायचंय. टोमॅटोमुळे आपल्याला पाणी घालायची गरज लागत नाही, पण तरी सुद्धा जर तुम्हाला असं वाटत असेल की वाटलं जात नाहीये तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये ऍड करू शकता. पण याचं वाटण अगदी बारीक वाटून घ्यायचंय. आता यामध्ये जिरं राहिलं होतं मगाशी घालायचं, तर ते जिरं सुद्धा घालूया आणि हे छान असं वाटून घेऊया. हे पहा, अगदी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी. आता इथे कढईमध्ये तेल घ्यायचंय. 2 चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये छान तर्री येण्यासाठी लाल मिरची पावडर आणि हळद मी लगेचच तेलामध्ये घातलेली आहे. ती थोडीशी फ्राय करून घेऊया. ही मिरची पावडर आणि हळद करपली नाही पाहिजे याची काळजी घ्या. गॅस बारीक ठेवला तरी चालणार आहे. त्यावेळी लगेचच यावरती हा आपण वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. आता हा मसाला छान तेल सुटेपर्यंत मस्त असा आपण भाजून घेणार आहोत. या फोडणीला जे घातलेलं तेल आहे हे सगळं हा मसाला आधी ॲब्सॉर्ब करेल आणि त्यानंतर तेच तेल आपण रिलीज करूपर्यंत छान भाजून घ्यायचंय.
आता यामध्ये आपण पावडर मसाले ऍड करूया. त्यासाठी इथे मी माझं घरगुती तिखट घेतलेलं आहे साठवणीतलं, हे 2 चमचे मी घालत आहे. तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरी चालणार आहे. आणि धने पावडर सुद्धा इथे मी घातलेली आहे 1 चमचा. आता या तिखटचा अंदाज आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या मसाल्यामध्ये अगदी चमचाभर पाणी घातलेलं आहे आणि अजून आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. shevga बनवायची ही प्रत्येकाची एक वेगळी वेगळी पद्धत असते. कोणी वरणामध्ये shevga घालतं तर कोणी डाळीच्या आमटीमध्ये घालतं, कोणी शेंगदाण्याचा कूट घालून shevga बनवतं तर कोणी फक्त फ्राय करतं. हा असा गावरान पद्धतीचा zhanzhanitshevga तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी इथे धुतलेला shevga ऍड करते यामध्ये आणि हा shevga सुद्धा एक अर्धा मिनिट आपण यामध्ये परतून घेऊया, या मसाल्याबरोबर परतून घेऊया. या शेवग्याच्या भाजीबरोबर ना मला तरी पर्सनली मस्त असा गरमागरम इंद्रायणी भात आणि गरमागरम ज्वारीची भाकरी खूप आवडते. तुम्ही नक्की हा बेत एकदा ट्राय करा. आता यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे. आता लक्षात घ्या, shevga आपण कच्चा घातलाय, तो उकडवून नव्हता घेतला, त्यामुळे त्याला शिजायला सुद्धा पाणी लागणार आहे. तर आपण पाण्याचा अंदाज असा घ्यायचा आहे, जेवढा आपल्याला रस्सा हवाय ना त्याच्यापेक्षा अर्धा एक ग्लास तरी पाणी जास्त ठेवायचंय. पण मीठ मात्र आहे ना अंदाजानेच घालायचंय, कारण आटून ती भाजी किती होणार आहे या अंदाजाने आपण मीठ घालायचं, किंवा मग थोडीशी भाजी आटत आली की मग घातलं तरी चालणार आहे. आता या शेवग्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता काय करूया, यामध्ये आपण थोडासा चिकन मसाला घालूया. ऑप्शनल आहे, गरम मसाला घातला तरी चालणार आहे, पण मला चिकन मसाला घातली की भाजी थोडीशी अशी मस्त अशी नॉनव्हेजचा फ्लेवर येतो त्याला, त्यामुळे मला चिकन मसाला हा बऱ्याच भाज्यांमध्ये आवडतो घालायला, म्हणून मी तो घातला आहे. तुम्ही गरम मसाला घालू शकता. आता यावरती झाकण ठेवायचंय आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं आपण हा shevga छान शिजवून घ्यायचा आहे. shevga थोडासा जाड होता त्यामुळे मला 12 मिनिटं आरामशीर लागले. हे पहा, झाकण काढलेलं आहे, shevgyachi bhaji तयार आहे. shevga छान शिजलेला आहे, अगदी असा गाळ नाही करून घ्यायचा आहे की तो लगेच तुटला पाहिजे असंही नाही, परफेक्ट shevga शिजलेला आहे. कोथिंबीर गार्निश करायची आहे. शेवग्याची रस्सा भाजी आपली तयार आहे. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.